म्हणून विकास जर असेल तर कोणी किती जरी कुरघोड्या केल्या, काय परिस्थिती होती विधानसभेमध्ये शिर्डीची, कोण कुठे रात्री बैठका घेतल्या, कोण संगमनेरच्या नेत्याबरोबर बसलं, कोण रात्री तिकडे सेटिंग केली, कोण काय, सगळं मला माहिती आहे. मला कळत मला कळत असं समजू नका. सगळ्यांच्या बैठका, सगळ्यांची चर्चा, सगळ्यांचे व्हॉट्सअप, सगळ्यांचे फोन, व्हॉट्सअप कॉल जरी केला तरी रेकॉर्डिंग माझ्यापर्यंत पोहोचल्या. की वेळ असती नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा कळेल की कोणाचाच हिशोब अपूर्ण ठेवायचा नाही, सगळ्यांचा हिशोब होणार. आजही बोलतो, याच्या अगोदरही बोललो आणि यापुढेही बोलतो, गद्दारीला क्षमा नाही. त्यामुळे मी सगळ्या पुढाऱ्यांना सांगतो, मी कुठे जरी गेले पण या मतदारसंघाचे आमच्या परिवारापासून, खासदार बाळासाहेब विखे पाटलांपासून तर माझ्यापर्यंत आम्ही काही असे लोक कमवलेत की ज्यांना कापलं तरी विखे पाटीलच दिसणार, असे लोकांच्या जीवावर आम्ही राज पडलो. जेवढं मला विरोध कराल तेवढं मताधिक्य घेऊन परत विधानसभेमध्ये साहेबांना आपण निवडून आणू. तर हे सगळं चालणार नाही. ज्याला आवडतं त्याला आवडा, मला काय कोणाची सोयरकी करायची नाही, त्यामुळे सगळेच मला आवडले पाहिजे की मी सगळ्यांना आवडलं पाहिजे असं काही नाही. तुम्हाला माझ्याबद्दल जे बोलायचंय, जे सोशल मीडियावर टाकायचं टाका. ना कोणाच्या टाकण्याने माझं मतदान कमी झालंय, ना कोणाच्या भाषणाने आम्ही पडलोय. जेवढं मला विरोध कराल तेवढं मताधिक्य घेऊन परत विधानसभेमध्ये साहेबांना आपण निवडून आणू. जेव्हा विधानसभेला मी आलो, एकदम घासून ये पावा लागल असं आहे, घाम फुटला, शेजारचा गडी इकडं सकाळ संध्याकाळ याला आण त्याला आण, इकडून आण, देशाचा नेता, राज्याचा नेता, गल्लीचा नेता, बोळीचा नेता, कोण कुठं फुटलं, कुठं ही फुटलं, कुठं उभं फूट पडली, कुठं वाकडी फूट झाली, असं झालं तसं झालं, काय सोशल मीडियावर कोण कोणाबरोबर चाललं काही सांगपत्ता लागत नव्हतं. इथं बैठका तिथं बैठका, हा त्याच्याबरोबर गेला, साहेब मला फोन लावायचा, अरे रात्री तो तिकडं होता, तो याच्यावर गेला. म्हणजे साहेब फोन बंद करा सगळ्यात पहिले. किती जरी पुढारी आपल्या बाजूने गेले, लांब गेले, पुढारी सेटलमेंट केल्या, पण या मतदारसंघाचा गरीब माणूस हा तुमच्याच पाठीमागे उभा राहणार, त्यामुळे काळजी करू नका. सर्वसामान्य माणसामध्ये जाऊन आम्हाला त्यांच्या मनामध्ये असलेले भावना, त्यांच्या डोळ्यामध्ये असलेले अपेक्षा, आकांक्षा, गरीब माणूस जेव्हा मतदान टाकायला जातो तो हा विचार करतो की यार या माणसा व्यतिरिक्त दुसऱ्याला मतदान टाकलं तर उद्या आम्ही एक वर्ष तरी जगू शकू का? आणि जेव्हा त्याला हे उत्तर मिळतं तो म्हणतो काही झालं तरी विखे पाटीलच बटन दाबायचं आपण या मतदारसंघामध्ये, कारण की या माणसाने आम्हाला पन्नास वर्ष न्याय दिला, या परिवाराने आम्हाला पन्नास वर्ष न्याय दिला. त्यामुळे मी सगळ्या पुढाऱ्यांना सांगतो, मी कुठे जरी गेले पण या मतदारसंघाचे आमच्या परिवारापासून, खासदार बाळासाहेब विखे पाटलांपासून तर माझ्यापर्यंत आम्ही काही असे लोक कमवलेत की ज्यांना कापलं तरी विखे पाटीलच दिसणार, असे लोकांच्या जीवावर आम्ही राजकारण करतो, अशा सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. नामदार साहेबांचं राजकारण तीन पुढाऱ्यांवर नाहीये.
फक्त आपण बोकाडी घालतो, साहेब हा चालला बरं का, साहेब हा चालला बरं का, हा इकडे फुटला बरं का, काही फरक पडत नाही. आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याचं काम त्याला माहिती आहे, तो प्रचार करतो, घरी जातो, मतदाराशी मतदान टाकतो, निघून जातो. हे असे लोक आपण कमवू शकलो याचा मला आनंद आहे. आणि त्याच सगळ्या एकनिष्ठ लोकांना येणाऱ्या कालावधीमध्ये सुजय विखे न्याय देणार. किती जरी वाईटपणा घ्यावा लागला, काही जरी झालं तरी येणाऱ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे लोक एकनिष्ठ राहिले त्यांनाच आमच्याकडून सगळी ताकद दिली जाईल हे तुम्हाला सांगतो. त्यामुळे आपण सगळेजण आलात, मला विश्वास आहे की मिळून काम करू, शिर्डीचा विकास एकत्रित करू. नगरपंचायतीला फार वेळ आहे अजून, लगेच काय भांडणं करू नका. काय होतं का नाही तोपर्यंत दिघे साहेबच आपले नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत. आणि दोनदा डबल चान्स आहे, दुसऱ्यांदा नगराध्यक्ष झाले. चांगलं काम माननीय सीओ साहेबांचं आहे. नगर परिषदेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं काम उत्कृष्ट आहे, इंजिनियरचं काम उत्कृष्ट आहे. तुम्ही जेव्हा एक वर्षानंतर त्या थीम पार्कच्या बाजूला जाल, आज आंबेडकर नगरचा रस्ता मोकळा झाला, तिथं आपण कुंभच्या दृष्टिकोनातून फार मोठं, जसं संगमवाडी ब्रिजला पार्किंगची व्यवस्था केली होती तसे तिथं पार्किंग, लक्झऱ्या सगळं हे फार मोठा संकल्प आहे. प्रसादालयाचा रोड आपण रुंद केला. आज आंबेडकर नगर जे तुटलं त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाने विश्वास ठेवून तो मोकळं केलं, तिथं आपण जवळपास पन्नास फुटी रस्ता थेट थीम पार्कला नेणार आहोत. शिर्डीची पूर्ण ती बाजू जी कित्येक वर्षापासून वंचित होती ती पुढच्या पाच वर्षामध्ये शिर्डीच्या सगळ्यात मोठ्या विकासाला हातभार लावणारी बाजू राहील. त्यानंतर पिंपळी रोड आपण घेऊ, त्याचा पण नंबर लागणार आहे, ते पण होते. रिंग रिंग रोड रे एक रिंग रोडचं काम पुढच्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला मी सुरू करून देतो, हे शब्द तुम्हाला त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो ना. याच्या पुढं जो म्हणाल दादा माझं माझं काय, त्याला सगळ्यात पहिलं पाठीमागं दादा आमचं आमचं विचार करा, त्या माणसाला लगेच गाडी टाकून त्याचं काम केलं जाणार. व्यक्तिगत स्वार्था पलीकडे जाऊन शिर्डीचा विकास होणार, नाराज झालं तरी चालेल, पण मला हा अनुभव आहे की शिर्डीचा जेव्हा विकास होतो तर गोरगरीब जनता त्याला पाठिंबा देते आणि हे काम आपण करणार आहोत. आणि म्हणून विकास जर असेल तर कोणी किती जरी कुरघोडा केल्या, काय परिस्थिती होती विधानसभेमध्ये शिर्डीची, कोण कुठे रात्री बैठका घेतल्या, कोण संगमनेरच्या नेत्याबरोबर बसलं, कोण रात्री तिकडे सेटिंग केली, कोण काय, सगळं मला माहिती आहे. मला कळत नाही असं समजू नका. सगळ्यांच्या बैठका, सगळ्यांची चर्चा, सगळ्यांचे व्हॉट्सअप, सगळ्यांचे फोन, व्हॉट्सअप कॉल जरी केला तरी रेकॉर्डिंग माझ्यापर्यंत पोहोचल्या. पण जसं मी म्हंटलो की वेळ असती नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा कळेल.
ते महाराष्ट्रामध्ये मी जेव्हा मंत्रालयात जातो भैया, अनेक लोक मुलं भेटतात मराठवाड्यातले, ते म्हणतात दादा तुमचं ते डायलॉग आम्हाला फार आवडला आणि तुम्ही हे वाक्य बोला की कोणाचाच हिशोब अपूर्ण ठेवायचा नाही, सगळ्यांचा हिशोब होणार. आजही बोलतो, याच्या अगोदरही बोललो आणि यापुढेही बोलतो. गद्दारीला क्षमा नाही, सगळ्या गोष्टीला क्षमा असू शकते. तुम्ही संघटनेमध्ये राहून चुका करा, तुम्ही घरी झोपले, घरी झोपून राहिले, तुम्ही प्रचार केला नाही, सगळ्या गोष्टीला माफी आहे. पण तुम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या सगळ्या ताकदीचा, सत्तेचा वापर करून तुम्ही त्यांच्याबरोबर जर गद्दारी करत असाल तर त्या गद्दारीला या शिर्डीच्या भूमीमध्ये क्षमा नाही, मुळीच नाही. प्रामाणिक माणसं बिचारे बिना पदाचे पळत राहतात. काही लोकांचं वय झालं, काही आम्ही देऊ शकलो नाही, पण निरंतर सेवा. आज हे जे व्यासपीठावर बसलेत ना, जे पांढरे झालेत, त्यांचे केस गेलेत, हे सगळे बिना पदाचे निर अपेक्षेने विखे पाटील कुटुंबाबरोबर एकनिष्ठ राहिले. असं संघटन जेव्हा माझ्या मुलांबरोबर मी या म्हाताऱ्या वयात जाईल, असं संघटन जर बांधायचं असेल तर त्याची सुरुवात देखील आजपासूनच करावं लागेल की लोकांना हे कळायला पाहिजे की आपण कोणाबरोबर आहोत. हे होणार, शंभर टक्के होणार. चांगले परिणाम, वाईट परिणाम. नुसतं श्रीरामपूरला मी भाषण करून आलो, दोन दिवसामध्ये अख्खा इकडं सगळे. मी म्हटलं फक्त लक्ष घालणार तर फार अठरा नगरसेवक नगराध्यक्ष सहित सगळे भाजपमध्ये. मला काय कोणावर दहशत करायची नाही, मी फार सामान्य माणूस आहे. मी गरिबांसाठी काम करणार, मी शिर्डीच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम करणार. आपल्याला कुंभमेळ्यापूर्वी शिर्डी पूर्णपणे तयार पाहिजे, ट्रॅफिकचं नियोजन व्हायला हवं. जेव्हा शिर्डीमध्ये एका दिवसामध्ये दहा लाख लोक येतील, त्या दहा लाख लोकांच्या नियोजनाची तयारी आपल्याला ग्रामस्थ म्हणून एकत्रित करावी लागेल.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर. ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.